सांगा ना, जाऊ का पंढरी बरोबर कुरोलीला? आई दादा वाट बघत असेल तिकडे. सांगा ना, जाऊ का उद्या?
मला एकट्याला सोडून दिवसभर वणवण करत हिंडत असतोय, पण डोळे मात्र तुझ्याकडे लागलेली असतात. केव्हा एकदा तू नजरेला पडतेस असं होऊन जाते. तू माहेरी गेलीस तर आम्हाला भाकरी गोड लागायची नाही, काम सुसायचं नाही.
बर, नाही जात आम्ही. मग तर झालं.
लक्ष्मी,
पण एक अट आहे आमची.
बोल की.
आम्हाला की नाही बंदूक चालवायला शिकवली पाहिजे.
बंदूक <laughs> शिकवेन की. हा, पण आमची पण एक अट आहे.
अट?
हा.
<laughs> बोला.
हे लक्ष्मी, आम्ही अडाणी, हा अडाणी, आमचं बोलणं सरळ नाही बघ. अगं तुझ्या जिभेवर सरस्वती नाचते.
चला.
खरंच. मगाशी तुझं ते मंत्र का काय ते ऐकले, माझी मला शरम वाटली बघ. हे लक्ष्मी, मला काहीतरी चांगलं म्हणायला शिकवशील?
हो, का नाही? मनाचे श्लोक, रामरक्षा, अथर्वशीर्ष सगळं पाठ आहे मला. दादानी शिकवलं आमच्या.
लक्ष्मी.
ध्यायेता जानुबाहुम म्हणा.
ध्याये दाजा.
असं नाही, मी म्हणते तसं म्हणा.
हा,
ध्यायेता जानुबाहुम म्हणा.
ध्याये दाजानुबाहुम.
येईल हळूहळू. धृतशर धनुषम बद्ध पद्मासनस्थम म्हणा.
एवढं लांबड नको अगं, मला काहीतरी झेपल असं सांग.
बर. धृतशर धनुषम.
हा, धृतशरधनुषम
हा, बद्ध पद्मासनस्थम.
पद्मासनस्थम.
बद नाही, बद्ध पद्मासनस्थम.
हा तेच ते, बद्ध पद्मासनस्थम.
हा म्हणा. हा, आता संपूर्ण ओळ. हा, ध्यायेता जानुबाहुम धृतशरधनुषम बद्ध पद्मासनस्थम म्हणा.
ध्याये दाजानुबाहुम धृतशरधनुषम बद्ध
हा बरोबर, पद्मासनस्थम. <laughs> आता पुन्हा एकदा म्हणूया.
पद्मासनस्थम. अरे येते की हे पुरं झाल्याची शाळा.
हा, अहो पुरे नाही, पुरी झाली.
तेच ते पुरी. घामटा काढला माझा पार.
आमचे दादा तर छडी घेऊन बसायचे.
असं
अहो एवढूसा उच्चार चुकला ना की फटकन मारायचे.
हे अगं नवरा आहे मी तुझा, मारती बिरती का काय? आईला कवाजी बळायची आमची कोणास ठाऊक.
अहो वळेल हळूहळू. माणसाला मनातून शिकायची इच्छा असली की माणसाला काही अशक्य नाही.
असं असतं नाही का? हा ते बी खरंच.
आता बंदुकाना बघू.
बंदूक?
हो.
आईला वांदरं कुठे आहेत?
अहो पण तुम्ही कबूल केलं होतं ना मला बंदूक चालवायला शिकवणार म्हणून.
हा गुरुजी ते बी खरंच की.
गुरुजी नाही, गुरुजी.
हा तेच ते.
हा.
आता आणतोय बघ. हा हा वा गुरुजी, ही तुला ठेवा बाजूला. हा हे बघ, ही बंदूक आहे का? हा आता पहिल्यांदा हे जे आहे त्याला म्हणतात माशी. काय?
माशी.
हा माशी. आता या बंदुकीचा चाप. आता हा चाप या नळीचा आणि हा चाप या नळीचा, बरोबर?
हो.
आता बंदूक उघडशील कशी?
कशी?
हे बघ, हे आहे ना, हे असं केलं की बंदूक उघडते आहे का?
हा.
आता हे काढतोस, हे असं अंगाशी बसलं का? हा बर.
<laughs>
हा, आता अशी बंद करायची. हा घे धर.
मी?
हा, हा दस्ता असा खांदा लावायचा. पाय पुटक, पाय पुटक, पाय पुटक. हा, हे असं इथे गट पकडायचं. हा हा, आता या चापावर बोट ठेव.
हा.
आता बंदूक उडवायच्या आधी काय करशील?
काय?
ती वस्तू, ही माशी आणि तुझा उजवा डोळा एका रेघेत यायला पाहिजेत.
हा. हा. हा.
हा हा, त्या आंब्याची फांदी दिसते का?
हो.
धर नेम त्यावरती.
हा.
हा, धरला नेम?
हा. धरला.
हा, आण.
अरे वासुदेवा, अरे कुणावर मार काढलास बाबा सकाळी सकाळी?
अगं तसं काय नाही ग, हिला बंदूक चालवायला शिकवतोय.
सुनबाई, अगं बाईच्या जातीने कुठं बंदूक चालवायची असते?
हा तसं नाही बनव आत्या, आमचा ठराव झालाय.
ठराव?
मी हिला बंदूक चालवायला शिकवायची आणि हिनं मला राम रक्षा. अरे हसायला काय झालं?
अरे रामरक्षा म्हणून का तुझी वाणी सुधारणार आहे? कुत्र्याची शेपटी नळकंडात घातली तरी वाकडी ती वाकडीच.
असं नका म्हणू सासूबाई, ते शुद्ध उच्चार करण्याचा खूप प्रयत्न करतायत.
फार डोक्यावर घेऊ नकोस रे, एखाद दिवशी व्यसन घालील तुला.
चला काहीतरीच.
बनू आत्याचं बोलणं असंच आहे बघ, फणसासारखी आहे, बाहेरून सगळे काटे पण आतून मात्र गोड गराय बघ. चल, अगं शेंद्री आंब्याला पाड लागलाय.
पांडुरंग सोपान तावडे.
काय तलाठी, काय काढले?
काय नाही, मामलेदाराची नोटीस.
मग दावा की वाचून.
आधी अंगठा तर उठवा.
बा, अंगठा उठवू नकस. अरे अंगठा उठवला म्हणजे नोटीस पोचल्या वाणी होत या.
अरे एवढं काही घाबरायचं कारण नाही, मोजणीची नोटीस आहे. पुढच्या महिन्याच्या 22 तारखेला सरकारी मोजणी यायची आहे.
आम्हाला काय नको तुझी मोजणी बिजणी, जातो चावडीला.
अंगठा उठवायचा नसेल तर तसं सांगा, यो मी चाललो.
अरे नाही उठवत अंगठा, जा. तुझा मामले जर काय खाणार का काय मला? इनामदाराच्या.
बाबा, इनामदाराचा काटा काढायच पाहिजे.
अरे ते लई हिकमती आहे, त्यानं समजा फौजदार मामदार पैसे धरून आपलंस करून घेतल्यात. जे काय करायचं ते लय हुशारीनं करायला पाहिजे. एक ना एक दिवस या इनामदाराची झाकी नाही उतरवली ना तर बाळाचं नाव लावणार नाही.
लक्ष्मी, पाड घे.